तर हे कोल्हे सकाळी सकाळी दिसत आहेत आपल्याला, दोन किल कोल्हे आहेत. काल रात्री पुन्हा एकदा मी एका सड्यावर रानात टेंट पिच करून राहिलो होतो, जवळच होतो गुहागरच्या. आणि उठल्या उठल्या मी आता गुहागर बीचवर आलो आहे. फार शांत सुंदर असा हा बीच आहे. आणि पाहू आता सकाळची वेळ आहे, अजून ऊन पडायचं आहे, थंडी आहे.
इतर वेळी गर्दीने गजबजलेले समुद्रकिनारे पहाटेच्या वेळी तितके शांत आणि सुंदर वाटतात, म्हणून कधीतरी मुद्दामून अशी एक भेट द्यावी. गुहागरच्या जवळपास बरीच पर्यटन स्थळे आहेत. खुद्द गुहागरात प्रसिद्ध vyadeshwar mandir आणि हा समुद्रकिनारा पाहता येतो. गुहागर जवळच्या एका डोंगरावर मी रात्रीचा टेंट लावून राहिलो होतो. रात्रीची वन्य प्राण्यांची चाहूल लागत होती. सकाळ उजाडताच दोन कोल्हे दर्शन देतात आणि त्यानंतर अशी रम्य पहाट दिवस फार छान जाणार आहे याचे संकेत देते. माझ्या कोकण दौरा सिरीजमधील या आधीचे व्हिडिओही नक्की पहा, लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे.
गुहागरच्या उत्तरेला अंजनेल आहे, जे की एक आठ नऊ किलोमीटरवर असेल आणि अंजनेलला हा गोपाळगड नावाचा किल्ला आहे. तर आता आपण या किल्ल्यात प्रवेश करतोय आणि किल्ल्याजवळ आल्यावर इथेही आपल्याला या किल्ल्याच्या बाहेर असा खंदक पाहायला मिळतो. तर आपल्याला बऱ्याच वेळा प्रश्न पडतो की इथल्या किल्ल्यांना खंदक आहे नाही, सह्याद्रीतल्या डोंगरी किल्ल्यांना खंदक का बरे नसतात? तर त्याचं कारण कारण त्याला नैसर्गिक एक सुरक्षा मिळत असते, कारण कड्या कपारींचा तो प्रदेश असतो, त्यामुळे तिथे तशी गरज नाही लागत. आणि इथले जे किल्ले असतात ते चढाईसाठी सहज सोपे असतात आणि तेवढे ते सोपे जाऊ नयेत, सहजता येऊ नये दुश्मनांना, त्यामुळे इथे असे हे खंदक बनवलेले असतात. तर आता आपण किल्ल्यात प्रवेश करू. गोपाळगड असं या किल्ल्याचं नाव आहे आणि आपण प्रवेश करतानाच आधी हा फलक लागतो. तर इथे पूर्ण असा इतिहास लिहिलेला आहे, तर तसा इतिहास मी तुम्हाला तो सांगेनच.
इथेही आपल्याला पाहता येतं. मागेही काही किल्ल्यांवर आपण अशा खाजगी मालमत्ता पाहिली होती, म्हणजे आंब्याच्या बागा वगैरे बनवलेल्या, तसं इथेही आहे. आणि त्या संबंधात ही नोटीस आहे. म्हणजे आंब्याची झाडं आहेत तर पर्यटक येत असतात, दुर्गप्रेमी येत असतात, तर त्यांचे आंबे इथे सुरक्षित राहावे म्हणून ती नोटीस आहे. तू इथेच राहतो का आंब्यांची काळजी घ्यायला? हो, तू नाही खात आंबे का? पिकलेत की नाही आंबे?
नाही,
नाही पिकले. कधी पिकणार?
पुढच्या वर्षाला.
पुढच्या वर्षाला पिकणार? एक वर्ष लागतं पिकायला? अरे बापरे, मग कधी आम्ही पुढच्या वर्षी खायचे आंबे?
इकडे गेली, इकडे इकडं.
कुठून जायचं आता? नाही, त्यांच्यासोबत नाही जायचं मला, असंच फिरायचं आहे. असं जाऊ काय?
हा, असं जावा, पण आंब्याला हात नको लावू.
आंब्याला हात नाही लावत.
पाच हजार रुपये दंड आहे, पाच हजार रुपये दंड आहे.
<laughs> काय पाच हजार तू घेणार माझ्याकडून? पाच हजार? तर मग आपण असं किल्ल्यात प्रवेश करू. भरपूर सारे आंबे दिसतात आपल्याला इथे. पण मी हे नक्कीच सांगेन तुम्हाला की जेव्हाही तुम्ही अशा ठिकाणी याल की कोकणात कुठेही जर असे आंबे तुम्हाला कैऱ्या दिसतात, कैऱ्या तोडतो आपण, तोंडात घालतो, पण हे चुकूनही करू नका, कारण एक रासायनिक फवारणी केलेली असते यावर, त्यामुळे ते न धुता जर तसेच खाल्लेत तर त्याचा साईड इफेक्ट होऊ शकतो. त्यामुळे इथे अशा ठिकाणीही त्यामुळेच ते जास्त सांभाळतात. मागे ज्यावेळी मी एका किल्ल्यावर गेलो होतो तिथला जो केअरटेकर होता तो सांगत होता, हेच सांगत होता की एका कैरीने काही त्यांना फरक नाही पडणार, पण हेल्थवर त्याचा परिणाम होऊ शकतो, त्यामुळे फुकट भेटले तरी असे आंबे नकोत. आता इथे खाली आल्यावर वाटच संपली असं म्हणू शकतो, कारण तटबंदीचं जे वरचं छत आहे ते इथे तुटलेलं आहे. खाली कदाचित दरवाजा होता, जो वरचा भाग होता तो तुटलेला आहे, त्यामुळे आता इथून तिथे जाणार कसं, त्यामुळे आता परत माघारी थोडं जाऊन खाली उतरून त्या बाजूला जावं लागेल. इथून उडी मारता येऊ शकते, पण विनाकारण रिस्क का घ्यायची. इथूनच थोडी धडपड करून मी खाली उतरलोय. असं तुटलेलं आहे आणि हा दरवाजाच आहे. इथून आता आपण परत किल्ल्यात प्रवेश करू. देवड्या इथे किल्ल्याची तटबंदी ढासळलेली आहे आणि पुढे बुरुजही आहे, बुरुजावर चढायला पायऱ्या पण आहेत, पण वाट काही अशी दिसत नाही आहे, कारण तिथे त्या वेली आहेत, ते पूर्ण वाटच बंद झालेली आहे. बघू, ट्राय करू कसं जाता येईल. आणि हा एवढा भाग आपण आता जिथून आलो, किल्ल्याचे जे अवशेष होते चांगल्या अवस्थेत होते, पण इथे अगदीच हा पूर्णच्या पूर्ण ही भिंत, हा थोडासा तुकडा राहिला आहे, बाकी सर्व कोसळलेलं आहे. या इथून या पायऱ्या चढून इथपर्यंत आलो मी, पण इथे काय आता ही वाट नाही आहे. मग आता इथून परत आपल्याला माघारी फिरावं लागेल, खाली उतरून मग परत पुढे जावं लागेल. किल्ल्याचा विस्तार तसा काही फार मोठा नाही आहे, तरी पण असा एका नजरेत किल्ल्याचे अवशेष असे दिसत नाहीत, कारण पूर्ण किल्ल्यात अशी आंब्याची गच्च बाग आहे, त्यामुळे शोधावं लागतात, अवशेष शोधावे लागतात. इथे जे काही किल्ल्याचे भाग आहेत ते शोधावे लागतात. तसा हा गोमुखी दरवाजा पण माहिती नाही पडला की कुठे आहे, कारण बरीचशी जी तटबंदी आहे पण तटबंदीवरून तुम्हाला सरळसट चालून नाही येत आहेत, कारण बऱ्याच ठिकाणी ती तटबंदी खंड पावलेली आहे, खाली उतरावं लागतं, मग परत पुढे जाऊन परत दुसऱ्या पायऱ्या घेऊन चढावं लागतं. तर असंच मी शोधत शोधत या आता गोमुखी दरवाजावर पोहोचलो. हा वरचा बुरुज आहे त्याचा. आपण हा दरवाजा खाली जाऊन पण पाहू. आणि आता हे आपण आलोत दरवाजाच्या खाली. गोमुख पद्धतीने या दरवाजाची शैली आहे. गोमुख दरवाजा म्हणजे काय, तर याआधी पण आपण मागच्या काही व्हिडिओमध्ये हे सांगितलं होतं की गोमुख दरवाजा ही शैली काय असते, काय उपयोग असतो, तर काय विशेष असतं. तर मी पुन्हा एकदा सांगतोय, जे न्यू व्ह्युअर्स असतील त्यांच्यासाठी, गोमुख म्हणजे गाईचं तोंड, म्हणजे गाय ज्यावेळी अगदी आरामात कर आराम करत असते आणि ती तिचं तोंड असं दुमडून घेते आपल्या शरीरापाशी, तर तशी काही मांडणी या दरवाजाची आहे. जर तुम्ही बाहेरून पाहाल ना तर हा दरवाजा नाही दिसणार, त्यामुळे ज्यावेळी बाहेरचा शत्रू असेल तो सहजासहजी हा दरवाजा शोधू नाही शकणार, कारण जेव्हा तो बाहेरून पाहेल त्याला सरळ सकट ही तटबंदी दिसणार आहे, कारण दोन बुरुजांच्या मध्ये हा दरवाजा लपवला गेलेला आहे. त्यानंतर अजून काय उपयोग होतो या दरवाजाचा, एकतरी हा शत्रूला दिसणार नाही आहे, जरी दिसला तो इथपर्यंत आला तर आता हा भग्न झालेला हा दरवाजा आहे. ह्याला एक लाकडी दरवाजा असायचा आणि तो लाकडी मोठा दरवाजा असायचे ते, मग त्याला तोडण्यासाठी ते एकट्या दुकट्याचं काम नाही, मग फोर्स टाकायला लागायचा. म्हणजे काय की लाकडी ओंडका आणायची आणि धावत पळत घेऊन येऊन ते मग दरवाजाला मारणार आणि तो दरवाजा तुटणार.
अशी म्हणजे ही टेक्निक वापरली जायची. पण आता हा जर तुम्ही पाहत असाल की हा इथून असा टर्न आहे याला, तर जर स-, खालचा जो शत्रू आहे तो लाकडी ओंडका जर घेऊन पळत आला तर या टर्नवर त्याचा स्पीड कमी होणार आहे. जर तो सरळ माणूस ज्यावेळी सरळ सकट म्हणजे सरळ एका रेषेत धावत असतो त्यावेळी तो तो स्पीड गेन करू शकतो, पण जर टर्न आला तर तो स्पीड गेन नाही करत, तो स्पीड मग डाऊनला जातो. त्यामुळे जर तो इथून वेगात धावत आला तर इथे त्याचं, अ, ऑटोमॅटिकली त्याचं स्पीड कमी होणार आहे आणि त्यामुळे जो जेवढा फोर्स हवा आहे तो दरवाजा तोडायला तेवढा फोर्स मिळणार नाही.
पूर्वी दाभोळ एक प्रसिद्ध बंदर होते. इथल्या खाडीतून होणारी जलवाहतूक चिपळूणपर्यंत होत असे. या जलमार्गावर नियंत्रण ठेवण्यासाठी खाडीच्या तोंडावर हा किल्ला बांधण्यात आला. पण हा गड कोणी व कधी बांधला याचा इतिहासात उल्लेख सापडत नाही. सोळाशे साठच्या दाभोळ स्वारीच्या वेळी शिवाजी महाराजांनी हा किल्ला आदिलशहाकडून जिंकून घेतला. पुढे सोळाशे नव्याण्णवमध्ये हबशी सरदार खरियात खानाने हा किल्ला जिंकून घेतला. तेथून पुढे सेहेचाळीस वर्षे किल्ला त्यांच्या ताब्यात होता. सतराशे पंचेचाळीस साली तुळाजी आंग्र्यांनी किल्ला ताब्यात घेतला. पेशव्यांचे सरदार रामजी महादेव बिलवलकर यांनी सतराशे छप्पनमध्ये किल्ला जिंकून घेतला. पानिपत युद्धानंतर सदाशिव भाऊंचा तोतिया बनून आलेल्याने सहा महिने किल्ला स्वतःकडे ठेवला. नंतर मात्र अठराशे अठरापर्यंत किल्ला मराठ्यांकडेच राहिला. नंतर इंग्रज कर्नल केनेडी याने हा किल्ला जिंकून इंग्रजांच्या ताब्यात घेतला.
हे भलं मोठं टाकं दिसते आपल्याला, पण यामध्ये पण पाणी नाही आहे आणि तिथे काही वाड्याचे अवशेष दिसत आहेत. एवढ्या लवकर गोपाळगडपासून फक्त दोन किलोमीटर अंतरावर अंजनवेलचा लाईट हाऊस आहे. त्यामुळे जर तुम्ही गड पाहायला आलात तर हा पॉईंटही नक्कीच कव्हर करू शकता. आणि लाईट हाऊसच्या बाहेरच तुम्ही हे उद्दालकेश्वराचं मंदिर पाहू शकता. फार छान सुंदर मंदिर आहे आणि असा सुंदर परिसर. इथूनही तुम्हाला असा खालचा समुद्र किनारा पाहता येतो. या आधीचे जसे लाईट हाऊस आपण पाहिले गोलाकार होते आणि हा स्क्वेअरमध्ये आहे. गोलाकार असू दे किंवा स्क्वेअरमध्ये असू दे, पण ही लोखंडी सीडी प्रत्येक ठिकाणी असणार आहे नक्की. या आधीच्या लाईट हाऊसमधले जे लॅम्प पाहिले होते तसाच काहीसा लॅम्प, थोडीशी डिझाईन चेंज आहे, एवढाच काय तो फरक.
पुढे धोपावे दाभोळ फेरी बोटने मी वशिष्ठ नदी पार करतो. दुचाकीसाठी चाळीस रुपये दर आकारला जातो. चाळीस मिनिटांच्या अंतराने या बोटी प्रवासाला उपलब्ध होतात आणि हा प्रवास पूर्ण करण्यासाठी दहा मिनिटे लागतात. सकाळी साडेसहा ते रात्रीचे दहा वाजेपर्यंत ही सेवा उपलब्ध असते.
भारतात गुहेतली मंदिरं भरपूर आहेत, पण बऱ्याच ठिकाणी जो गुहेचा मूळ जो नैसर्गिकपणा आहे ना तो हरवलेला आहे. म्हणजे करतात काय की गुहेत सिमेंटचं कॉन्क्रिटीकरण करून मग आर्टिफिशियल लाईट्स लावून त्या गुहेची जी नैसर्गिक नैसर्गिक जी सुंदरता होते ती घालून टाकतात. पण मी आता जी गुहा बघितली आहे ती रत्नागिरीत आहे. आणि आता जसं मी अंजनवेलची खाडी पार केली, अगदी मला त्या या मंदिराबद्दल काहीच माहिती नव्हतं. जस्ट मी एकाला रूट विचारला होता तर तो बोललास की या रूटने चालला आहेस तर तुला हे मंदिर पाहून जाऊ शकतोस तू. आणि अशी अशी गुहेत तिथे देवीची मूर्ती आहे. आणि मी आलो आणि मला खरंच एवढं छान वाटलं की अगदी गुहा आहे, खोल गुहा आहे, मोठी प्रशस्त गुहा आहे आणि आत देवीची एवढी सुंदर मूर्ती आहे. आणि म्हणजे सांगायचं म्हणजे की त्यांनी तिथे काहीच लाईट्स वगैरे नाही लावलेले आहेत. प्रत्येक गुहेत ठिकाणी ठिकाणी ना आपले तेलाचे दिवे लावलेले आहेत आणि त्या तेलांच्या दिव्यांच्या उजेडात जी मूर्तीचं जे सौंदर्य आहे ना ते जास्त खुलून उठून दिसतं आहे. आणि त्यामुळे मला तो एक अस्सलपणा ना जाणवला आणि ते वाईब्स आले, जो भक्तीचा खरा जी जी भक्ती म्हणतो, जी श्रद्धा म्हणतो, जे देव म्हणतो, देवत्व ते जाणवलं इथे. आणि त्यामुळे तुम्ही ज्यावेळी या भागात याल तर नक्कीच तुम्ही या मंदिराला व्हिजिट करा, म्हणजे अगदी नक्कीच या. कारण आणि तुम्ही जर येत असाल तर पावसात येऊ शकता इथे, कारण पावसात या मंदिराचं सौंदर्य फार जास्त छान असणार आहे. आता पाणी नाही आहे इथे, कारण मंदिराच्या बाजूनेच एक ओढा वाहतो आणि मंदिराच्या खालच्या बाजूला एक छोटा धबधबा पण असतो पावसाच्या वेळी. त्यामुळे पावसात तुम्ही इथे नक्कीच येऊ शकता. फक्त एवढंच की गुहेत व्हिडिओग्राफी किंवा फोटोग्राफी अलाउड नव्हती, त्यामुळे मला तिथे शूट नाही करता आलं, नाहीतर मी तुम्हाला अगदी सविस्तरपणे आतलं दाखवलं असतं. पण ठीक आहे, मला फोटोज भेटतील सोर्स गुगल सोर्समधून, तर मी ते फोटोज तुम्हाला दाखवतोय.
दाभोळ जेट्टीपासून हे ठिकाण तीन किलोमीटर अंतरावर आहे. दाभोळ स्वारीवेळी शिवरायांनी इथे भेट दिली होती असे सांगितले जाते. जमनापुरी नामक गोरखपंथीय उपासकाला झालेल्या दृष्टांतानंतर इथे देवीची पूजा अर्चना नित्याने व्हायला लागली. त्यांनी व अजून एका साधकाने इथे नंतर जिवंत समाधी घेतली. वंश परंपरागत आजही पुरी कुटुंबीय देवीची सेवा करतात. या कुटुंबातील सदस्यांचे त्यांच्या मृत्यूनंतर शिवलिंग घडवले जाते, जे इथे पाहायला मिळतात.
दाभोळकडून दापोलीकडे जाताना वाटेत परशुराम शिखर नावाचं हे ठिकाण लागतं. दापोलीकडून अलीकडे एक बारा किलोमीटरवर हे ठिकाण असेल. तर इथे ही परशुरामाची भव्य आपल्याला प्रतिमा पाहायला भेटते. तर चला पाहूयात.
संपूर्ण कोकण हे परशुरामाने निर्माण केले होते अशी मान्यता अगदी महाराष्ट्रापासून केरळापर्यंत आहे. म्हणून कोकणाला parshuram bhumi म्हणूनही ओळखले जाते. कोकण आणि भगवान परशुरामाचे या नात्याला मान देण्यासाठी या ठिकाणी एकवीस फूट उंच प्रतिमा वीस फूट व्यासाच्या पृथ्वीवर उभारली आहे. खरं तर हे ठिकाण खाजगी मालमत्ता आहे, पण पर्यटक येथे खुशाल भेट देऊ शकतात. उंच टेकडीवर हे ठिकाण असल्याने याला भगवान परशुराम शिखर किंवा भगवान परशुराम हिल व parshuram bhumi म्हणूनही ओळखले जाते.
आणि या पृथ्वीच्या पोटात असं हे ध्यान मंदिर आहे आणि इको तुम्हाला ऐकू येत असेल. ओम. पाहिलं ना केवढा जास्त इको आहे इथे.
तर हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून कळवा. आवडल्यास लाईक शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. लवकर भेटू पुढील भागात. Good bye.